दुर्दैवी पंचतारका, बाबुराव अर्नाळकर. प्रकरण 4. बाजबहाद्दराची मुक्तता. त्या नेपाळी माणसाचे डोके पाठीमागे लोंबकळत होते आणि त्याच्या कपाळावर जखम झाली होती. पण बाजबहादर तेथे आला होता कशासाठी? प्रश्न प्रश्नांवर प्रश्न समोर उभे राहत होते, पण अद्यापपर्यंत तरी त्यातील एकाचेही उत्तर सापडण्याची शक्यता नव्हती. चंद्रवदनाचे डोळे दाराच्या फटीवर खिळले होते आणि त्याचा उजवा हात त्याच्या गॅसच्या पिस्तुलावर होता. त्याने घोरपडेला कैद्याजवळ वाकताना पाहिले आणि त्याला घोरपडेचे बोलणे ऐकू आले. ठीक आहे, तुम्ही बाहेर जाऊन उभे राहा. तो कैद्याला तेथे आणणाऱ्यांना उद्देशून म्हणाला, मी या विदूषकाला ओळखतो. कदाचित आपणाला याचा कायमचा बंदोबस्त करावा लागेल. घोरपडे बाजबहादराजवळ वाकून क्षणभर उभा राहिला. नंतर त्याने त्याच्या तोंडात भडकाविली आणि तो म्हणाला, पाजी कुतरड्या, उठ. बाजबहादराने थोडे शरीर हलविले आणि तो विव्हळत घोरपडेने तो बसला होता त्या टेबलाजवळचे पाण्याचे भांडे उचलले आणि ते कैद्याच्या तोंडावरच रिकामे केले. बाजबहादराचे डोळे उघडले गेले व तो घोरपडेकडे टक लावून पाहू लागला. चंद्रवदनाने घोरपडेच्या डोळ्यातून मूर्तिमंत त्वेष ओसंडताना पाहिला. तुला ही जागा कशी सापडली? घोरपडेने विचारले. बाजबहादराने ओठांवरून जीभ फिरवली, पण त्याने तसे भीतीमुळे केले नव्हते. मी कार्ड वाचले, तो उत्कृष्ट हिंदीत म्हणाला. त्याचे शब्दोच्चार स्पष्ट होते. अस्से काय? घोरपडे मान हलवीत म्हणाला. घोरपडे, मी जे माझे आहे ते मिळवण्यासाठी येथे आलो, बाजबहादर म्हणाला. त्या लिफाफ्यात काहीच नव्हते. घोरपडे मोठ्याने हसला आणि बाजबहादर तेथे का आला होता हे अचानक चंद्रवदनाच्या लक्षात आले. त्या माणसाने घोरपडेला घेलाकडून मिळालेली 80,000ची रक्कम दिली होती.
आणि घोरपडेने त्याला दिलेल्या लिफाफ्यात त्याच्या हिश्श्याची रक्कम असायला हवी होती. पण तो लिफाफा रिकामा होता. घोरपडेने दिलेल्या कार्डावरील नाव आणि पत्ता तेथे आलेल्या पोलिसाने लिहून घेतला. तेव्हा ते कार्ड वाचण्याइतका बाजबहाद्दर तीक्ष्ण बुद्धीचा होता. ते नाव आणि पत्ता लक्षात ठेवून तो त्याच्या फसवणुकीचा जाब विचारण्यासाठी व त्याच्या हिश्श्याचे पैसे परत मिळवण्यासाठी तेथे आला होता. चंद्रवदन उर्फ काळा पहाडला त्या माणसाबद्दल सहानुभूती वाटली. त्या लिफाफ्यात कोरे कागद होते, पण त्यात कुठे बिघडले होते? घोरपडेने खुनशीपणे विचारले. आता तुझ्या वाटणीला जे येणार आहे त्यापेक्षा ते कोरे कागद कितीतरी पटींनी बरे होते. बाजबहाद्दराच्या डोळ्यात आत्यंतिक तिरस्कार होता. पण त्यात भीतीचा लवलेशही नव्हता. काळा पहाडला त्या माणसाबद्दल आदर वाटला. त्याला बाजबहाद्दर आवडत होता. आपले भवितव्य काय हे त्याला खात्रीने समजत होते. पण तरीही तो घाबरला नव्हता किंवा त्याने विनवणी करण्याची लाचारी पत्करली नव्हती. तो माणूस नावाप्रमाणे खरोखरच बहाद्दर होता. तुला मदत होण्यासारखी फक्त एकच गोष्ट आता शिल्लक आहे, घोरपडे निर्दयतेने म्हणाला. आणि ती म्हणजे बाकीचे हिरे कुठे आहेत ते तू मला सांगायला हवे. काळा पहाडला हे ऐकून आश्चर्याचा धक्काच बसला. बाकीचे हिरे कुठे आहेत हे घोरपडेलाही माहीत नव्हते. त्यानंतर बराच वेळ शांतता पसरली आणि त्यामुळेच काळा पहाडला त्याने जे ऐकले होते त्याची संगती जुळविता आली. बक्षी आणि घोरपडे हे एकत्र काम करीत नव्हते. त्याच्या या तर्काला लागलीच दुजोराही मिळाला. ते पैसे मंछूरामने पळविले तेव्हा त्यालाच ते माहीत असणार, बाजबहाद्दर म्हणाला. त्याचा आवाज असा होता की जणू काय काहीही घडले तरी त्याची तो पर्वा त्याची तो पर्वा करणार नव्हता. मला मंछुरामबद्दल आणि त्या पाजी बक्षीबद्दल सर्व काही माहीत आहे. तू त्याबद्दल मुळीच चिंता करू नकोस. मी चिंता करीतच नाही, बाजबहाद्दर म्हणाला. तू चिंता करीत नाहीस हे चांगलेच आहे, घोरपडे म्हणाला आणि काळा पहाडला त्या माणसाच्या ओठांवर पसरलेले विद्रूप हास्य दिसले. तुला मी आता अशा ठिकाणी पाठविणार आहे की जेथे माणसाला कसलीही चिंता करण्याची आवश्यकताच भासत नाही. घोरपडे पलीकडच्या दाराकडे वळला आणि काळा पहाडने लागलीच हालचाल केली. त्याने त्या छोट्या खोलीचे दार उघडले. बाजबहादराने त्याला पाहिले. तो विस्फारित नेत्रांनी काळा पहाडकडे पाहतच राहिला. घोरपडे काही आवाज करण्यापूर्वीच काळा पहाड त्याच्या जवळ पोहोचला होता. त्याने डाव्या हाताने घोरपडेची मान पकडली होती व त्याला मागे खेचले होते. काळा पहाड त्याच्या मानेवरील दाब वाढवीत त्याला दारापासून मागे खेचीत होता. घोरपडे आपल्या तोंडावाटे जरासुद्धा आवाज काढू शकला नव्हता. काळा पहाड आपल्या गॅसच्या पिस्तुलाचा उपयोग करण्यास नाखुश होता, पण घोरपडेला काही मिनिटांपुरते बेशुद्ध केल्याशिवाय त्याला आणि बाजबहादरला तेथून निसटता येणार नव्हते. तेथून सुखरूपपणे बाहेर पडण्याचा तो एकच मार्ग होता आणि त्याच्याजवळ त्या गॅसच्या पिस्तुलाखेरीज त्यावेळी त्याच्या उपयोगी पडण्यासारखे काहीच साधन नव्हते. त्याला आपल्या पिस्तुलाचा उपयोग करावयाचा नव्हता. त्या बंगल्यात घोरपडेचे किती साक्षीदार आहेत याची त्याला कल्पना नव्हती. त्याने बाजबहादराला तेथे आणणाऱ्या फक्त त्या दोघा इसमांना पाहिले होते. तेव्हा तो धोका पत्करायला हवा होता. गुदमरलेला घोरपडे कासावीस होऊन श्वासोच्छ्वासासाठी धडपडत असताना काळा पहाडने त्याच्या उघड्या तोंडावर नेम धरून पिस्तुलाचा ताब दाबला आणि नळीतून बाहेर पडणारा गॅस घोरपडेच्या घशात शिरला. घोरपडे क्षणभरच धडपडला. काळा पहाडने त्याच्या मानेवरील आपला हात मागे घेतला होता. नंतर घोरपडे खाली पडला. काळा पहाडने त्याला डाव्या हाताने सावरल्यामुळे तो जमिनीवर जोराने आदळला नव्हता. तो जमिनीवर पडण्यापूर्वीच बेशुद्ध झाला होता. काळा पहाडने बाजबहादराकडे नजर फेकली आणि हाताच्या इशाऱ्यानेच त्याला गप्प बसण्यास खुणावले. त्याने आपल्या कमरपट्ट्यात बारीक पण मजबूत दोरा काढला आणि घोरपडेचे हातपाय बांधून त्याला टेबलाजवळ त्याच्या खुर्चीवर बसविले. नंतर तो बाजबहाद्दराकडे वळून अगदी हलक्या आवाजात म्हणाला, काही बोलू नकोस. फक्त माझ्या मागून ये. बाजबहाद्दराने फक्त मान डोलावली. काळा पहाडने आपला चाकू काढून बाजबहाद्दराच्या हातापायांना बांधलेल्या दोऱ्या कापल्या. नंतर त्याने खुर्चीवर ठेवलेल्या घोरपडेला अलगद उचलले आणि त्याला त्या छोट्या रिकाम्या खोलीत नेले. बाजबहाद्दर त्याच्या मागे होता. त्याला काळा पहाड हलक्या आवाजात म्हणाला, बाहेरच्या खोलीतील एक खुर्ची घेऊन ये. बाजबहाद्दराने खुर्ची आणल्यानंतर काळा पहाडने घोरपडेला त्या खुर्चीवर बसविले व नंतर त्या छोट्या खोलीचे दार बंद केले. तू येथेच थांब आणि जर तू कसला आवाज ऐकलास तर ते मला लागलीच कळू दे. काळा पहाड अगदी हलक्या आवाजात म्हणाला, आपणाला येथून निसटण्यासाठी काही वेळ मिळणे आवश्यक आहे. मी ते समजू शकतो, बाजबहाद्दर शांतपणे म्हणाला. बाजबहाद्दराने त्या नवीन घडामोडीला इतक्या शांतपणे तोंड दिले होते की काळा पहाडचा त्या माणसाबद्दलचा आदर अधिकच वाढला होता. स्वतःवर मृत्यूचा प्रसंग ओढवला असतानाही तो शांत राहिला होता आणि त्यातून मुक्तता झाल्यानंतरही त्याच्यात बदल झाला नव्हता. बाजबहाद्दर बाहेरच्या दाराला कान लावून उभा राहिला. तो निशस्त्र होता. त्याला जखम झाली होती, तरीही तो अतिशय सावध व कोणत्याही प्रसंगाला तोंड देण्याच्या तयारीने तेथे उभा होता. घोरपडेने हालचाल करण्यास सुरुवात केली होती. शेवटी त्याच्या पापण्या फडफडल्या आणि त्याने डोळे उघडले. काळा पहाडच्या तोंडावर काळा बुरखा होता व तो त्याच्या अगदी समोरच उभा होता. नंतर घोरपडे जे काही बोलला ते ऐकून त्याला जोराचा हादरा बसला. तू तू तर काळा पहाड, घोरपडे पुटपुटला. ते गॅसचे पिस्तूल. अरे देवा, मी. त्या काळात जी थोडी माणसे काळा पहाडला ओळखत होती त्यांना त्याच्या गॅसच्या पिस्तुलाची माहिती होती. घोरपडेही त्यातील एक आहे हे समजताच त्याला हादरा बसणे स्वाभाविक होते, कारण अद्याप काळा पहाडला भरपूर प्रसिद्धी मिळालेली नव्हती. आपल्या मार्गातील अडचणी वाढत आहेत याची त्याला जाणीव झाली होती. पण सध्या तरी मिळेल तितकी माहिती मिळविणे हेच त्याचे प्रमुख उद्दिष्ट होते. तू निसटण्याचा प्रयत्न करू नकोस, त्याने करड्या स्वरात घोरपडेला बजावले. धडपड करून किंवा ओरडण्याचा प्रयत्न करून तुझा काहीही फायदा होणार नाही. तू बक्षीला ओळखतोस, खरे ना? होय, पुढे वाकून आणि हाताच्या दोऱ्या सोडविण्याचा प्रयत्न करीत घोरपडे म्हणाला.
तुला तो अगदी शेवटून असा कधी पाहावयास मिळाला होता? आज सकाळीच मी. त्यावेळी तो कुठे होता? काळा पहाडने विचारले. तो वरळी येथे. मी त्या ठिकाणी कसा जाऊ शकेन? घोरपडेच्या नजरेत भीती होती. जणू काय आपण सत्य उत्तर दिले नाही तर आपणावर मुळीच दयामाया होणार नाही हे त्याने ओळखले होते. मला माहीत नाही. मी शपथेवर सांगतो, ते मला माहीत नाही. तो म्हणाला, मी त्या ठिकाणी 2 वेळा गेलो होतो, पण प्रत्येक खेपेला त्यांनी मला काळा चष्मा लावण्यास भाग पाडले होते. त्यामुळे ती जागा कुठे आहे ते मला सांगता येणार नाही. देवाशपथ. पण त्याच्या आणखीही जागा असतील खरे ना? काळा पहाडने निर्दय स्वरात विचारले. त्याची? होय. त्याची आणखी एक जागा. ती कुठे आहे? काळा पहाडने दरडावणीच्या स्वरात विचारले. महालक्ष्मीला. 18 मफतलाल पार्क. तो. त्या ठिकाणी त्याने कोणते नाव धारण केले आहे? मानसिंगराव रघुवंशी. तुझा आणि त्याचा संबंध काय? काळा पहाडने विचारले. त्याचा आवाज हळूवार होता, पण त्यात अधिक खुनशीपणा होता. घोरपडेचा चेहरा एकदम उतरला होता. मला हिंमत होणार नाही. मालक, मालक. पुढच्या दाराच्या फटीतून हे शब्द अगदी स्पष्ट आत आले होते. चंद्रवदनाने दचकून मागे मान वळवली. बाजबहादराने दाराची मूठ घट्ट पकडली होती. चंद्रवदन बैठकीच्या खोलीत गेला आणि घोरपडेच्या आवाजाची हुबेहूब नक्कल करीत त्याने विचारले, काय गडबड आहे? मालक, बाहेर भिंतीला शिडी लावण्यात आली आहे. दाराबाहेरून सांगण्यात आले, आणखीही कुणीतरी. त्या प्रसंगी घोरपडेने जे केले असते तेच चंद्रवदनाने केले. त्याने बाहेर ऐकू जाईल अशा आवाजात एक अश्लील शिवी हासडली. पण या नव्या धोकाला कसे तोंड द्यावयाचे याबद्दल त्याचे मन वेगाने विचार करीत होते. तो कोणत्या प्रकारे बंगल्यात शिरला होता हे उघडकीस आले होते. तसल्या शक्यतेची भीती त्याला सुरुवातीपासूनच वाटत होती. तेथल्या कोपऱ्यावरील काम करणाऱ्या तरुण ड्रायव्हरने घोरपडेच्या बंगल्यात नेहमी 2 नोकर असतात आणि ते असे आहेत की ज्यांना काळोख्या रात्री एकट्यालाच भेटायला भीती वाटेल असे सांगितले होते. पण ज्या जागेत आणखीही माणसे नसतील.
पण त्या जागेत आणखीही माणसे नसतीलच अशीही हमी देता येणार नाही. आता त्याला याबद्दल खात्री करावयाची होती. मूर्खांनो, तुम्ही त्या शिडीजवळ शक्य तितक्या लवकर जा, तो घोरपडेच्या आवाजात म्हणाला. मालक, त्याबद्दल चिंता नको, बाहेरून लागलीच उत्तर मिळाले. तिमाजी आणि बंडू तेथे गेले आहेत. तो माणूस खात्रीने छपरावर चढला असणार. तुमच्या खोलीतूनच आम्हाला माळ्यावर जाऊन पकडता येईल. ठीक, चंद्रवदन म्हणाला. त्या बंगल्यात चार माणसे होती हे त्याला आता समजले होते. कदाचित आणखीही एखादा असेल. तो स्वतः दाराकडे गेला. त्याने बाजबहादराला दाराच्या दुसऱ्या बाजूला उभे राहण्यास नजरेनेच खुणावले. बाजबहादराने क्षणभरही न घुटमळता तसे केले. त्या धोरणी माणसाने पुढे काय घडेल हे बरोबर ओळखले असावे. चंद्रवदन दार उघडणार होता आणि बाहेरचे दोघे धावतच आत येणार होते. 2 विरुद्ध 2 असा तो लढा होता. म्हणजेच परिस्थिती आटोक्यात होती. चंद्रवदनाने दाराच्या मुठीला स्पर्श केला आणि त्याबरोबरच त्याच्या मनात एक विचार चमकला. तो त्वरेने मागे वळला आणि त्याने आतल्या खोलीत खुर्चीवर बसविलेल्या घोरपडेचे खिसे तपासले. त्याने घोरपडेचे पाकीट, चाव्या आणि खिशात असलेले काही कागद काढून घेतले. तो पुन्हा दाराकडे गेला. त्यावेळी त्याच्या हातात त्याचे पिस्तूल होते. त्याने दार उघडले आणि उंबरठ्याबाहेर उभ्या असलेल्या दोघांनी एकाच वेळी आपले एक पाऊल पुढे टाकले. त्यांना हातात पिस्तूल घेऊन उभा असलेला एक कृष्ण वस्त्रधारी माणूस दिसला. अतिशय आश्चर्याने ते मागे सरकले. अरे देवा, त्यांच्यातील एक म्हणाला. आपल्या डाव्या हाताने इशारा करीत काळा पहाड एक पाऊल मागे सरकला. पण त्याने तशी सूचना देण्याची आवश्यकता नव्हती, कारण बाजबहादर त्यापूर्वीच वेगाने पुढे सरकला. त्याने अतिशय खुनशीपणे पण शास्त्रीय पद्धतीने खात्रीलायक ठोसा मारून त्या दोघांतील एकाला खाली लोळविले होते आणि तो माणूस खाली पडत असतानाच दुसऱ्याच्याही कानशिलावर जबरदस्त ठोसा मारून त्यालाही खाली पाडले. काळा पहाड खाली पडलेल्या त्या दोघांकडे सरकला आणि त्याबरोबरच तळमजल्यावरून त्याने एका अधिकारयुक्त आरोळीचा आवाज ऐकला. त्या बंगल्यात पोलीस शिरला आहे हे त्याच्या लक्षात आले.
येथे काय चालले आहे? पोलिसाने अधिकारयुक्त स्वरातून खालूनच विचारले. हवालदार, एक क्षणभर थांबा, चंद्रवदन आपला आवाज उंचावत म्हणाला. त्याने त्यावेळी आपल्या डाव्या हाताने बाजबहाद्दरचा खांदा अगदी घट्ट पकडला होता. तो हलक्या आवाजात म्हणाला, त्यालाही फटका मार, पण जास्त जोर करू नकोस, समजले ना? बाजबहाद्दराने मान डोलावली. चंद्रवदन उर्फ काळा पहाड घाईघाईने दारातून बाहेर पडून जिन्याकडे गेला. निदान त्या रात्री तरी घोरपडेच्या घराची कसून तपासणी करण्याची संधी आपल्या हातून निसटली हे त्याच्या लक्षात आले होते. एक जाडजूड आणि मोठ्या मिशा राखलेला पोलीस जिन्याखाली उभा राहून वर मान करून त्यांच्याकडे पाहत होता. त्याला पाहून तो पायऱ्या चढून वर आला. मी बरीच गडबड ऐकली आणि पुढचे दार उघडेच होते. पायऱ्या चढून वर आल्यानंतर त्या पोलिसाने बोलण्यास सुरुवात केली. होय हवालदार, चंद्रवदन आवाज बदलून मध्येच म्हणाला. बाहेरची काही माणसे घरात घुसली असावीत असे मला वाटले. मी तुम्हाला फोन करण्याचा विचार करीत होतो. अरेच्चा, हवालदार, मागे पहा. हवालदाराने मागे पाहिले आणि त्याबरोबर त्याच्या लठ्ठ मानेवर बाजबहाद्दराचा ठोसा बसला. तो ठोसा फार जोराचा नव्हता, पण त्या पोलिसाला काही मिनिटे बेशुद्ध करण्यास पुरेसा होता. काळा पहाडने त्वरेने पुढे सरकून तो माणूस खाली आदळण्यापूर्वीच त्याला आपल्या हाताने सावरले होते आणि त्याला हळूच जमिनीवर ठेवले होते. शाबास बाजबहाद्दर, चंद्रवदन म्हणाला. मला सुद्धा. त्याचवेळी वरच्या मजल्यावर होणारा पावलांचा आणि घोरपडेच्या बोलण्याचा आवाज त्यांनी ऐकला. त्या आवाजात शिडीची पाहणी करण्यासाठी पाठविलेल्या दुसऱ्या दोघांचाही आवाज मिसळला होता. आता एक क्षणही दवडणे शक्य नव्हते. काही न बोलता चंद्रवदन आणि बाजबहाद्दर हे त्या बंगल्याच्या पुढच्या दिवाणखान्यातून वेगाने धावत उघड्या दारातून बाहेर पडले आणि त्यांनी बंगल्याकडे येणारी गल्ली ओलांडली. बाहेरच्या रस्त्यावर शांतता होती, पण पाठलाग करणाऱ्यांच्या पावलांचे आवाज मात्र स्पष्ट ऐकू येत होते. आता डावीकडे वळ, चंद्रवदनाने सूचना दिली. बाजबहाद्दर डावीकडे वळला. काळा पहाड त्याच्या बरोबरीने धावत होता. त्या गल्लीच्या तोंडापासून अवघ्या 50 यार्डावर गॅरेज होते आणि गॅरेजच्या समोर चंद्रवदनाची मॉरिस मोटार उभी होती. तो मोटार चालविण्याच्या जागेवर बसला.
बाजबहाद्दर दुसऱ्या बाजूचे दार उघडून त्याच्या शेजारी बसला होता. चंद्रवदनाने इंजिन सुरू केले आणि त्याचवेळी पाठीमागल्या गल्लीतून तीन माणसे रस्त्यावर आली. मोटार सुरू झाली. काहीतरी वस्तू मोटारीच्या एका दारावर जोराने आदळली, पण त्यामुळे नुकसान झाले नव्हते. पाठलाग करणाऱ्यांपैकी कुणीतरी दगड फेकला होता, पण त्यामुळे काही नुकसान झाले नव्हते. मोटार वेगाने धावत सुटली होती. काही अंतरावर गेल्यावर चंद्रवदनाने मागे मान वळवली तेव्हा त्याला नाहीशा होणाऱ्या मोटारीकडे हताशपणे पाहत उभे असलेले तिघे इसम दिसले. संकटातून मुक्तता झाली होती. मनावरील मोठे दडपण दूर झाले होते. त्यामुळे चंद्रवदनाला आनंद झाला होता. पण लागलीच थंड पाण्याची बादली मस्तकावर उपडी करावी त्याप्रमाणे त्याला घोरपडेने आपणाला काळा पहाड म्हणून ओळखले होते याची आठवण झाली. त्या रात्री काळा पहाड बाहेर पडला होता हे पोलिसांना समजले तर चंद्रवदन आणि काळा पहाड ही एकच व्यक्ती आहे असा कमिशनर साहेबांना संशय होता आणि काळा पहाडने त्या कामगिरीत भाग घेता कामा नये असे साहेबांनी त्याला बजावले होते आणि त्याने रात्री घराबाहेर पडता कामा नये असे महिपतरावांनी त्याला सांगितले होते. घोरपडे स्वतःहून पोलिसांचे लक्ष आपणाकडे वेधून घेण्याचा प्रयत्न करणार नाही आणि त्या रात्रीच्या गडबडीबद्दल काहीतरी लटका खुलासा करीत अशी बरीच शक्यता होती. पण संकट आपण सभोवती घिरट्या घालीत राहणार अशी चंद्रवदनाची खात्री होती आणि ते टाळण्यासाठी तो काहीच करू शकणार नव्हता. जरी रात्रीची वेळ होती आणि रस्ते जवळजवळ निर्मनुष्य होते तरी तोंडावर बुरखा धारण करून मोटार चालविणे शक्य नव्हते. तेव्हा काढायलाच हवा होता. आणि बुरखा काढला तर बाजबहादरला काळा पहाडचे खरे स्वरूप दिसणार होते. पण त्याने बाजबहादराचे प्राण वाचवले होते. त्याने तोंडावरील बुरखा बाजूला केला. मोटार मलबार हिलच्या उतरणीवरून चौपाटीवर आली. मोटार मलबार हिलच्या उतरणीवरून चौपाटीजवळ आली, खाली आली. तरीही बाजबहादर काही बोलला नाही. तुम्ही मला कुठे नेत आहात? शेवटी बाजबहादराने विचारले. कुठेतरी आपणाला शांतपणे बोलता येईल अशा ठिकाणी, चंद्रवदन म्हणाला. जसे तुम्ही ठरवाल तसे, बाजबहादर म्हणाला. पण तुम्ही खरोखरच काळा पहाड आहात?
चंद्रवदनाने आपले ओठ घट्ट दाबून धरले. आता ते लपवण्यात काही अर्थ नव्हता. माझी काळापहाडबद्दलची जी काही कल्पना होती त्याहून तुम्ही अगदी वेगळे आहात. आज दुपारी मला एक माणूस भेटला होता. त्याच्या आणि तुमच्या चेहऱ्यात विलक्षण साम्य आहे. बाजबहादर पुढे म्हणाला. पण तुमची इच्छा असली तर मी ते सारे विसरून जाईन. तुमचे माझ्यावर फार मोठे ऋण झाले आहे. बाजबहाद्दर, तू त्या ऋणाची फेड करशील अशी मलाही आशा आहे. चंद्रवदन म्हणाला. बाजबहाद्दराची मुक्तता प्रकरण येथे समाप्त.